नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे Christmas, पंचवीस डिसेंबर आहे आज आणि तुम्हा सर्वांना मेरी Christmas. आणि आज आम्ही ना मस्त फूड छान असं बनवणार आहोत, एन्जॉय करणार आहोत. मनोज आणि मी दोघं मिळून बनवणार आहोत. आणि आता लागोपाठ सुट्ट्या आलेल्या आहे. आज आहे Christmasची सुट्टी, परत उद्या सुट्टी आणि सॅटर्डे संडे लागोपाठ अशी चार दिवस सुट्टी आलेली आहे. आणि मग कसं मस्त एन्जॉय करता येतो, आराम करता येतो, मस्त टाइम स्पेंड करता येतो आणि छान छान आहे ना जेवण बनवता येतं. तर आता सकाळ सकाळची तर आता सुरुवात झालेली आहे. आता इथे वाजलेले आहे सकाळचे पावणे दहा आणि ब्रेकफास्टमध्ये मी आता ब्रेड सँडविच बनवणार आहे. ब्रेड सँडविच म्हणजे आपले फ्राय बनवणार आहे, ब्रेड पकोडे बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये बटाट्याची ना फिलिंग मी ॲड करणार आहे, पण एकदम हलकीशी लेअर, खूप हेवी नको वाटायला. मला माहिती आहे आता मी उडदाचे वडे बनवले होते आणि लगेचच आज हे मी ब्रेड पकोडे बनवते, पण होतं कधी कधी, कारण की थंडी एवढी आहे. काल अक्षरशः टेम्परेचर इतकं डाऊन झालं होतं, मायनस सेवन होतं आणि कोणीच जास्त बाहेर निघालं नव्हतं. थोडा वेळासाठी गेलो होतो तर इतकी जबरदस्त थंडी, अक्षरशः ती थंडी ना सहन होत नव्हती. घरात ना पूर्ण हीटर्स वगैरे लावले होते. माझ्या मैत्रिणीचा फोन आला, कोमल आज खूप जास्त थंडी आहे आणि अक्षरशः ना असं असं वाटतं नाही का काहीच काम करायचं नाही. आणि काल अक्षरशः मला तसंच झालं, काहीच काम करायची इच्छा नव्हती, एवढी थंडी, एवढे सॉक्स घातले, घरात स्लीपर्स घातल्या, जॅकेट घातलं होतं तरी पण खूप जास्त थंडी वाजत होती. या वर्षी स्नो काय जास्त दाखवत नाहीये, पण थंडी तर चांगली आहे खूप जास्त. तर आता ब्रेड पकोड्याची मी तयारी करते. तर इथे ऑलरेडी हे व्हाईट कलरचे ब्रेड्स आणलेले आहेत. बटाटे मी आता बॉईल करायला ठेवलेले आहेत आणि मग बेसनाचं जे आहे ना ते सगळं मी मिक्स करून घेते आणि हा आमचा ब्रेकफास्ट असणार आहे. आणि लंचमध्ये आम्ही काय बनवणार आहोत ते तुम्हाला मी दाखवेन थोड्या वेळात, पण ते सर्वांचं आवडतीचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे होममेड आहे. चला सुरुवात करते आणि दिवसभराचं जे Christmasचं असणार आहे आमचं ते शेअर करते. तर इथे तुम्हाला सांगितलं मी ब्रेड पकोडे बनवते आणि इथे बटाट्याची ना लेअर लावते. अगोदर काय केलं मी दोन्ही ब्रेडमध्ये ना बटाट्याची अशी ना लेअर लावलेली आहे, जास्त नाही थोडीशी. आणि असे इथे मी फ्राय करते बघा, तुम्हाला दाखवते, परीला सांगते दाखवायला. आणि हे छोटे छोटे याच्यासाठी बनवते का इझिली ना असं खाता येतात आणि आतमध्ये ना फिलिंग असल्यामुळे काय होतं खूप टेस्टी होतात हे ब्रेड पकोडे. आणि जास्त मोठे असलं ना तर मग हातात धरून तोंड एवढं मोठं करून मग ते खाण्यापेक्षा असे छोटे छोटे पॉकेट्स आपण करू शकतो.
तर परीच्या स्कूलमध्ये होममेड फूड कधी कधी सांगतात तर घेऊन या, ते एकदा मी असे बनवले होते ना तर सर्वांना खूप आवडले होते ना परी. तर त्या तिच्या टीचरना ना ते खूप आवडते. इव्हन दिवाळीचं फराळ पण मी दिलं होतं ना तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्यांना ना लसूणी शेव खूप आवडली होती.
आणि ती आता मी स्टार्ट आणि मी आता फोर मध्ये ना.
हा, तर त्यांना खूप आवडली होती. वन मग कोणाला असं आवडलं आवडतं तर खूप चांगलं वाटतं. आणि इथे ना मी चटणी बनवलेली आहे, मिरची तर फ्राय केलेली आहे, पण ही रेड चटणी ना परीला खूप आवडते. आणि अशा ब्रेड पकोड्यासोबत आहे ना ग्रीन चटणी पण चांगली लागते, पण अशी चटणी पण खूप छान लागते. तर हा आमचा आता आजचा ब्रेकफास्ट आहे एकदम. आता वाढलेला आहे मी इथे, तिथे परीला, इथे मनोजला चटणी आता गरम गरम जसं मी फ्राय करते तसं त्यांना देता येईल. आजचा आवडतेच ना.
येस, चला.
थंडी कशी आहे आजची?
हम्म, मस्त थंडी तुम्हाला दाखवतो नंतर. चहा गरम करतो मी.
हा,
स्टॉप.
तर आम्ही रेडी झालेलो आहोत. तर हा आमचा लुक आहे. हे बघा, रेड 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 तुम्हाला माहिती आहे Christmas mostly red white black घालतात.
Red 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 red.
हे बघा आमचा असा लुक आहे.
पप्पा पप्पा मी मॅचिंग झालो.
हो, बेला पण सिमिलर झालेली आहे, बेलाचा पण लुक. आणि यांचा बघा हा जो हेअरबँड आहे ना हा पण क्रिसमसचा आहे. दोघे छान तयार झालेला आहे. आणि आम्ही मस्त हा जो क्रिसमस आहे सिम्पल वेने सेलिब्रेट करणार आहोत. मला माहिती आहे क्रिसमस ट्री आम्ही यावेळी डेकोरेट नाही केलेला आहोत, त्याचं कारण पण आहे, पण ते आम्हाला सगळं आता काढायचं नव्हतं कारण की एका बॉक्समध्ये आम्ही पूर्ण ते रॅपअप करून ठेवलेलं आहे, त्यामुळे. आणि मस्त आम्ही फूड बनवणार आहोत, दोघं मिळून बनवणार आहोत फूड, मनोज आणि मी. आणि हा मुहूर्त खूप कमी वेळेस लागतो का मनोज पण किचनमध्ये येतात आणि बनवतात. मोस्टली ते बनवतात पण खूप रेअरली असतं, असं तुम्ही बघितलं असेल, खूप रेअरली.
Hey, bum, bum, bum.
आणि कारण की ते जेव्हा बनवतात तर त्यांची थोडीशी स्पेशालिटी वेगळी आहे, मी बनवते तर माझी स्पेशालिटी वेगळी आहे. तर आम्ही बनवणार आहोत पिझ्झा, त्याच्यासोबत असणार आहे गार्लिक ब्रेड. आणि मनोज गार्लिक ब्रेड खूप छान बनवतात. आणि मग इथे मला पिझ्झाचा डो वगैरे सगळं बनवायचं आहे. तर म्हटलं आता क्रिसमस आहे तर मग पिझ्झा तर झालाच पाहिजे. तर हे सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. वातावरण खरंच मस्त आहे, थंडी आहे, टेम्परेचर काल तर खूप डाऊन झालं होतं आणि आज पण बऱ्यापैकी ना थंडी थंडी खूप जास्त थंडी आहे.
Hello everybody, today I'm I'm going to dab.
आपण हलकंसं ऊन आलेलं आहे बघा. आता सगळे लोक ना Christmas एन्जॉय करत असतील. आणि आता इथे तर पूर्ण बर्फ झाला होता, पण आता ते गेलेलं आहे, म्हणजे तो बर्फ वितळलेला आहे.
नाही नाही नाही,
हम्म.
एकदम तो rocks rock kind of ice झालेला आहे.
हम्म.
मी बघू का? मी चप्पल घालून बघू का?
हम्म.
थंडी आहे.
<laughs> थंडी खूप.
आता वाजलेले आहे दुपारचे तीन. हे बघा, परी बेला पण मस्त गेल्या होत्या बाहेर खेळायला, दीड तास खेळल्या त्या गार्डन मध्ये. आणि आता किचनचं पण लगेचच आवरून झालं. सकाळी मस्त ब्रेड पकोडे आम्ही खाल्ले आणि त्याच्यामध्येच फुल झालं आमचं, म्हणजे लंच पण होऊन गेला आणि ब्रेकफास्ट पण झाला. आणि अं, बरं बंद कर, डोर बंद कर ना. आणि आम्ही कसे दिसतोय सांगा नक्की आम्हाला, हो ना. हा, तर चला आता आम्ही ना थोडं प्रिपेअर प्रिपरेशन करून घेतो जेवणाचं वगैरे, जे काय आहे डो वगैरे बनवून घेतो किंवा काय कटिंग वगैरे काय करायचं असेल व्हेजिटेबल.
मला माहिती आहे कसं पिझ्झा बनवायचं.
तुला माहिती आहे कसं पिझ्झा ना? बेलाचा बघा हा न्यू नेकलेस हो ना, हे बघा.
आ, माझं हे Christmas नेकलेस
आणि बेलाचा परीचा Christmas
हे कॅन्डी केम.
लास्ट इयर घेतलं घातलं होता, पण मी सोबत अजून ठेवलं.
अजून ठेवलं तिने सांभाळून.
इथं इथं कॅन्डी केम आहे.
हो, मी पाच वर्षापूर्वीचा तुम्हाला क्रिसमसचा एक फोटो दाखवते बघा, हा आहे.
कॅन्डी केम, कॅन्डी केम.
आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता बेला किती छोटी होती, म्हणजे ती दोनच वर्षाची होती. आणि परी पण बघा किती लहान होती. परी पण आहे ना, मला असं वाटतं पाच वर्षाची होती. आणि हा आमचा फोटो दीड पावणे दोन वर्षाची होती.
बेला दीड वर्षाची असेल ना? दो दोन हजार वीसचा आहे ना तो?
हो, दोन हजार वीसचा आहे.
हा, तर दीड
किती
हो,
वर्षाची होती.
year?
दीड दीड वर्षाची होती तेव्हा ती.
One and half years, eighteen months.
हो, Eighteen मंथची होती.
आणि हे हे बेलाला ह्या ना बेला, ह्या मी हा ना स्वेटर घातलं, हे स्वेटर घातलं होतं.
आणि परी पण किती छोटी होती ना आधी. आणि हो, नाही ते वेगळं सेमच आहे, पण ते वेगळे.
नाही नाही, सेमच आहे.
आता थोडी तिला
हम्म.
त्याला पॉम पॉम आहे, त्याला पॉम पॉम आहे, त्याला पॉम पॉम आहे.
आलं असतं परी, ते तर दीड वर्षाची होती तेव्हाच ते स्वेटर आहे. आता तर
नाही नाही
हो.
तर तेव्हाचा हा फोटो आहे. आणि मला असं वाटतं तो पण व्हिडिओ आपण शूट केला होता, त्यांना गिफ्ट्स वगैरे दिले होते, तो व्हिडिओ शूट केलेला आहे आपण.
आणि नाही नाही, आपण त्यावेळी नव्हतं की त्याच्यानंतरचे जे वर आहेत ना ते व्हिडिओ शूट केले होते आपण, त्यावेळी व्हिडिओ चालू नव्हते केले ग.
हा.
हा पहिलाच वर्ष होता आपल्या इथे.
नाही, मला वाट मला तरी असं पर्सनली वाटतं आपल्याकडे ना ती रील आहे का फोटोज माहिती नाही, फोटोज वगैरे, पण मला असं आठवतं का केलेलं आहे का नाही आठवत नाही मला, पण असं वाटतं.
हम्म. पण ना फोटोज मी तुम्हाला दाखवतो, फोटोज आहेत आता, ते आता आपण ह्या क्लिप नंतर दाखवू सगळ्यांना.
हो हो, दाखवू सगळ्यांना.
आणि मी जे स्वेटर त्यावेळी घातलं होतं ते आता सुद्धा घातलंय.
हो, हा हा, नाही माझं नवीन आहे का दुसरं आहे?
आणि मम्मी हेच घातलं होतं.
आ
हे बघा, हो, पाच वर्षापूर्वीच अजून ते स्वेटर आहे, कारण की जास्त घालणं होत नाही, क्रिसमसच्या वेळेसच घालतात.
हा, मी क्रिसमसच्याच दिवशी घालतो फक्त.
आणि तुम्ही विचार करू शकता किती फिट आहे. बघा, ते पाच वर्षापूर्वीच अजून तुम्हाला येतं, इव्हन थोडंसं लूज होतंय, म्हणजे असं एकदम असं एकदम फिटिंग नाही काही नाही.
हम्म, त्यावेळी हे होतं.
आणि हा,
आणि बेलानी तसंच सिमिलर काइंड ऑफ स्वेटर घेतलं होतं मागच्या वर्षी. आणि परी कशी छोटी
मागच्या वर्षी हा.
पण आपण सगळं रेड आहे, आपण सगळं रेड
होती.
हे मला माझं माझं होतं की मला ते बेल्ट
आहे.
माझे बाबू दोघे जण मोठे होऊन गेले.
हो.
हम्म. <laughs>
तर जर आपल्याला आनंद आहे का आपण फिट आहोत, लग्नाला एवढी वर्ष झाली तरी पण ना.
हम्म. हो ना. आणि छान होते. पाच वर्ष कसे निघून गेले कळालंच नाही. त्यावेळी आम्ही पहिल्यांदाच, म्हणजे पहिलीच Christmas होती ह्या घरामध्ये.
हो.
एवढं लवकर मोठी झाली.
त्यावेळी आम्ही नवीनच घर घेतलं होतं.
आणि हे सेट होत होतं हळूहळू.
हळूहळू सेट होत होतं आणि त्यावेळी Christmas पण आली होती.
हा.
आणि मग आम्ही म्हणालो की चला आपण सेलिब्रेट करू. त्यावेळी त्याच्या अगोदर एवढं सेलिब्रेट नव्हतं करत, पण ह्या ज्यावेळी आम्ही ह्या घरात आलो त्यापासून थोडं थोडं सेलिब्रेट करायला लागलो.
हम्म. हो.
पण छान होते, सर्व दिवस छान गेले. एवढे वर्ष पटापट निघून गेली. आता करायचं आहे आपल्याला एक पिझ्झा, म्हणजे बनवायचा आहे पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड है ना, ते
Pizza,
येस येस.
बनवायचं आपल्याला.
हा.
तर मग थोड्या वेळाने आपण स्टार्ट करू कुकिंग.
हो चालेल.
spicy garlic bread.
इथे गार्लिक ब्रेडचं मनोज तयारी करताय. तर काय केलं तुम्ही अगोदर गार्लिकचं?
हे गार्लिक ना थोडे फ्राय करून घेतले, मग ते थोडे ना क्रिस्पी छान लागतात.
हम्म. हम्म.
नंतर मग त्याला मॅश केलं आणि आता हे गार्लिक ऑइल बनवतोय.
हम्म. हम्म.
आणि हे कोथिंबीर पण कट करून ठेवली आहे.
हम्म.
मोस्टली इथे पासले यूज करतात, पण आपल्याकडे नाही आहे, तर मग कोथिंबीर आपली इंडियन स्टाईल.
हम्म. हां ठीक आहे. आणि आणि इथे हे बासिल सुद्धा आणलेलं आहे.
हां, बासलिक लिव्ज असतात ना, ते टाकले होते, खूप भारी लागत होते.
हम्म.
टच नको करू.
हम्म.
टच करू.
म्हटलं आता आपण ह्यावेळी सुद्धा आपणही टाकू.
हम्म. तेव्हा
पण हे नंतर गार्निशिंगच्या वेळी करतात, म्हणजे असं
काय हो हो जेव्हा आपल्याला बेक करायचं असतं तेव्हा नाही करत, झाल्यानंतर आपण यांना हे ॲड करणार.
हां त्या यूज नाही करत.
हे मनोज स्पेशली घेऊन आले. इथे मॉझरेला चीज आहे आणि आता ही गार्लिक ब्रेडची तयारी आणि इथे चिली वगैरे आहे. आता मी सगळे व्हेजिटेबल्स वगैरे कट करते आणि या दोघी बसलेले आहे बघा आम्हाला हेल्प करण्यासाठी.
दीदी, मी इथे बसते.
आणि इथे बघा मी जस्ट तूप बनवलं नवीन. हे बघा मला तूप मला सॉरी लाडू बनवायचे आहे त्याच्यासाठी हे तूप बनवून ठेवलं मी. आणि इथे बघा हे पीठ मळून ठेवलं होतं, किती छान फर्मेट झालेलं आहे बघा हे.
आणि ते असं काय झालं पाणी?
हे बघा थोडंसंच होतं आणि किती फुललं ते. आणि ऑलमोस्ट मला असं एक दीड तास झाला असेल करून.
तर बघा हे असं तयार झालेलं आहे कोथिंबीर टाकून.
बरं तिखट आहे भाऊ, ते नको हात लावू त्याला.
आणि हे याच्यामध्ये थोडंसं जे आपण इडलीवरून आणलं होतं, हम्म हम्म
ते गार्निशिंगचं घेतलं होतं ना, चिली आहे, ऑरेगेनो आहे त्याच्यामध्ये, बरेच त्याच्यामध्ये ते हर्ब्स आहे, मिक्स हर्ब्स आहे.
काय बनवतो?
येस.
मला नाही माहिती.
आणि
तू माझ्यासाठी बनवतोय का?
आणि एकदम मस्त त्याचा अरोमा येतोय
नाही, मी एकटी
भारी लागणार एकदम ना.
गार्लिक ब्रेडचा.
आणि आता मनोज बनवत आहे तर मग तर अजूनच भारी.
हा,
आता असंच असतं.
हम्म.
पाणी थोडस.
हा
भारी ना, ठीक आहे.
आता पिझ्झा मी गेल्या दोन वर्षापासून बनवते, इतका छान होतो ना. अगोदर गव्हाच्या पिठाचा बनवायचे तर तो, तो पण खूप छान व्हायचा, पण आता हा मैदा यूज केलेला आहे मी आणि पीठ इतकं छान फर्मेट झालेलं आहे ना. हे बघा, हे सगळं कट करून ठेवलं, पनीर, कॉर्न, हे ॲलापेनोस आणि हे ऑनियन, आणि नंतर ते तर आहे मिक्स हर्बचं आपण इटलीवरनं.
व आपलं हे कॅप्सिकम राहिलं.
हां, कॅप्सिकम आहे, कॅप्सिकम तेच म्हणून म्हणून आम्ही तोच विचार काहीतरी राहिलं. आता कॅप्सिकम मनोजच्या लक्षात आलं. आणि गार्लिक ब्रेड पण साईड बाय साईड होते. गार्लिक ब्रेडचं झालेलं आहे बघा. आता आम्ही आता ओव्हनमध्ये ठेवतो. आपले भारी असे झालेले आहे गार्लिक ब्रेड, ते पण एकदम मस्त दिसत आहे. चला आता पिझ्झाचं पण सगळं झालेलं आहे, आता आम्ही ठेवतो. आता पिझ्झा आम्ही बेक करायला ठेवलेले आहे ओव्हनमध्ये आणि ते बघा गार्लिक ब्रेड आहे. परिवेलाला ऑलरेडी दिलेले आहे, त्या दोघी हॉलमध्ये बसलेले आहे, टी व्ही बघत बघत खात आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, इतकं मस्त झालेलं आहे ना. हम्म. बापरे, खूप भारी झालंय मनोज, खरंच खूप भारी झालं.
हम्म, ते लसणाचा फ्लेवर छान येतो.
लसणाचा फ्लेवर आणि नॉर्मली बटर यूज करतो ना, ते आपल्या घरातलं जर तूप काढलं होतं ते लावलं, सेमच आहे. बटर यूज करा घरातलं जे तूप आहे ते, आम्ही ते प्रिफर करतो. पण म्हणून तुम्ही ते मस्त तळले ना, त्याचा खूप भारी फ्लेवर येतोय बघा, बाहेरपेक्षा एकदम भारी, खूप खूप पटीने भारी.
हम्म.
आणि पिझ्झा पण आपला होतोय आता. हम्म. कधीतरी प्रेमाने नवरा जेव्हा बनवतो ना, आणि जसं या गोष्टीचं आयतं मिळालं तर ते मी बनवलं तर म्हणून हे बनवलं, हे मला आयतं खायला मिळालं, त्याची मजाच वेगळी. भारी. हे बासेल आम्ही ठेवते पिझ्झावर. आजचा तर सगळ्यात स्पेशल पिझ्झा आहे ना.
<laughs>
होममेड पिझ्झा आहे, एकदम भारी होतो. आणि खूप वेळेस मी पिझ्झाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही चॅनलवर सर्च केलं ना का पिझ्झा रेसिपी तर ते मिळून जाणार तुम्हाला. हे बघा कसा वाटला मला नक्की सांगा. आमचं हे कॅन्डल लाईट डिनर होणार आहे.
आऊ. हाताला लागलं.
बरी लाईट बंद करा आता.
तर आम्ही मस्त हे candle light dinner with family enjoy करणार आहोत. पिझ्झा झालेला आहे आमचा, आता परिबेलाचा पिझ्झा होतोय, ते झालं का मग आम्ही खायला सुरुवात करू. आणि गार्लिक ब्रेड ऑलरेडी आम्ही खाऊन घेतलेले आहे आणि मस्त झाले होते ते. पिझ्झा खरंच खूप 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 छान होता. आणि डार्क चॉकलेट्स आहे हे, एक स्ट्रॉबेरी चॉकलेट आहे आणि एक नट्सवाले होते, नट्सवाले बघा संपलेलं आहे आणि हे आता ओपन करणार आहे मी. आणि कधीतरी आम्ही खातो, असं नेहमी नाही, पण आज म्हटलं Christmas आहे तर आज खाऊया. आणि आजचा हा जो Christmas आहे आम्ही एकदम मस्त सेलिब्रेट केलेला आहे, मस्त छान तयार झालं. नंतर मग आम्ही मस्त पिझ्झा, गार्लिक ब्रेड बनवले, मस्त कॅन्डल लाईट डिनर. कसं वाटलं?
एकदम छान होता.
छान झालं, मस्त झालं ना पिझ्झा?
मस्त घरातल्या घरात.
हो, होममेड पिझ्झा तर बेस्टच होतो आमचा आता.
हो.
आणि काय होतं, आपण ना नेहमी बनवतो ना, आणि बनवल्यामुळे काय होतं त्याची टेस्ट ना हळूहळू वाढत जाते. आणि ते बासेलमुळे तर ॲक्च्युली खूप, त्याच्यामुळे ना खूप चांगली टेस्ट येत होती ॲक्च्युली.
त्या बासिल सीड्स नाही, ते बासिल लिव्समुळे तर खूपच छान होतं.
हम्म, खूप मस्त लागलं.
इटलीच्या त्या पिझ्झाची आठवण आली.
हो, त्या सॉरेंटोला पिझ्झा खाल्ला होता ना, तर तिथला पिझ्झा खरंच मस्त होता आणि मनोजला तो खूप आवडला होता. तर मग मनोज हे जे बासेल लिव्स आहे तर ते घेऊन आले. आणि परिबेलाचा तर मार्गरेटा पिझ्झा आहे, म्हणजे त्यांच्यासाठी वेगळा बनवला आणि आमचा व्हेजिटेरियन वेगळा. नेहमी तसंच बनवते जेव्हा पण मला पिझ्झा बनवायचा असतो तेव्हा, कारण की पिझ्झामध्ये त्यांना तोच पिझ्झा आवडतो. आणि हा Christmasचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.